कर्जत तालुक्यातील नेरळमध्ये सर्वात अद्ययावत नेरळ मल्टीस्पेशिअलिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते संपन्न. कर्जत तालुक्यातील नागरिकांना आरोग्याचे काळजी घेणाऱ्या नेरळ मल्टीस्पेशिअलिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटरचे उद्घाटन आज आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. हा सोहळा उपस्थित मान्यवरांच्या साक्षीने उत्साहात पार पडला. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल, डोंगरी व ग्रामीण भाग असल्यानं इथं आजवर आरोग्याच्या अत्याधुनिक सुविधांचा अभाव होता. रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत म्हणून अनेक वेळा मुंबई किंवा पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागत होतं. पण आता नेरळमध्येच अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा असलेलं बेचाळीस खाटांचं मल्टीस्पेशिअलिटी हॉस्पिटल सुरू झाल्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. हॉस्पिटलची वैशिष्ट्ये. या हॉस्पिटलमध्ये I C U, N I C U, ventilator, dialysis unit, pathology lab अशा आधुनिक यंत्रणांसह तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. रुग्णांची तातडीने काळजी घेता यावी यासाठी सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर विवेक भगत हे फोर्टिस हॉस्पिटलसारख्या ख्यातनाम संस्थेमध्ये अनुभवी आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर हेमंत इंगोले आणि डॉक्टर दीपक सिंग यांच्या सहकार्याने हे हॉस्पिटल साकार झाले आहे. भविष्यात येथे मेडिक्लेम व शासकीय योजना सुद्धा लागू करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर भगत यांनी दिली. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी, कर्जत तालुक्यातील ही आरोग्य क्षेत्रातील क्रांती आहे. मुंबईसारख्या शहरात मिळणाऱ्या सर्व सुविधा आता आपल्याच तालुक्यात मिळणार आहेत. हे हॉस्पिटल केवळ वैद्यकीयदृष्ट्या नाही तर सामाजिकदृष्ट्याही अत्यंत मोलाचं योगदान देणार आहे, अशी भावना व्यक्त केली. त्यांनी हॉस्पिटल व्यवस्थापनाच्या कार्याची प्रशंसा करत गरजूंना शक्य ती मदत करण्याचे आवाहनही यावेळी केलं. या उद्घाटन सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर नागरिक, स्थानिक डॉक्टर, पत्रकार, व्यापारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. आरोग्यसेवेच्या या नव्या पर्वाची सुरुवात झाल्याबद्दल स्थानिक नागरिकांत समाधान व्यक्त होत आहे.